चल ये इकडे ये. ता जय बाप्पा झालाय की नाही, थोडा वेळ थांबायचं बाळा, मग देणार जेवायला तुला. चिकू देणार आहे जेवायला, जय बाप्पा केला आता, मग थोड्या वेळाने जेवायला देणार मी तुला. चल ये इकडं, ये तोपर्यंत बाहेर खेळू आपण. चल खेळायचं का आपण बाहेर तोपर्यंत? काय खेळायचं तुला? अभ्यास करतो का अनुदीदीचा? चिकू ये बाहेर, ये बाहेर, बाहेर ये चल. मला खरं सांगायचं, नानांची औषधाची पिशवी कोणी उचकली? टेबलाखालून कोणी काढली? खरं सांगायचं, कोणी काढली तिथून? कोण गेलं होतं तिथं उचकायला टेबलाखाली? हां, ते ठेवतात छानपैकी व्यवस्थित, आणि तू का तिथं उचकायला गेली? आता त्यांच्या गोळ्या कोण शोधून देणार सगळ्या? सगळ्या गोळ्यांची पिशवी घेतली, सगळ्या गावभर नेऊन टाकलीस. हां, किती नको ते उद्योग वाढवत असतेस माझ्या मागं ग. चिकू इकडे ये जरा, ऐक, पळू नकोस. सांग मला, कोणी उचकली ती पिशवी? काय कामाचं होतं का तुझं त्याच्यामध्ये? आता गप्पा ऐकू नको, इकडं बघ, चल माझ्याकडं. आता सापडणार आहे का तुला? चालली शोधायला लगेच. कशासाठी गेली होतीस ती टेबलाजवळ तू? तुला सांगितलं ना त्यांच्या कोणत्या वस्तूला हात नाही लावायचा, तिथं जायचं नाही, तरी तिथं जायचं. बघ आता सापडतीये का? तू काय आजारी आहेस का? काय झालंय का तुला? कशाला त्या गोळ्या पाहिजे होत्या तुला? काय पण खेळायला घ्यावं. त्या गोळ्यांमध्ये काय आहे का तुला खेळण्यासारखं? हां, आता सापड बघ, शोधतात का कुठं? सापडतात का कुठं बघ बरं. बावाटासारखी करते नुसती. आज तुला जेवायलाच देणार नाही, नाहीच देणार. नको जाऊ किचनकडे, देणारच नाही जेवायला. घे हाताने, तुला येत आहे का बघ. अजिबात तुला जेवायला देणार नाही, त्याशिवाय तू जागेवर नाही येणार. सांगितलं किती ओरडून तुला की नको त्या गोष्टींना हात लावत जाऊ नको, नको त्या गोष्टी उचकायला जात जाऊ नको.